मध्ये नवनिर्वाचित विभाग प्रमुख सुरेशजी आवळेजी आपल्यासोबत आहेत. सुरेशजी, काय सांगाल, नवनिर्वाचित आपण माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेल्यापासून आज आपल्याला पद मिळालं आहे. आपण ज्या विभागामध्ये राहता त्याच विभागामध्ये अजून एक फार मोठी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. आपण काय सांगाल?
खरं तर पक्षाने खूप मोठा विश्वास माझ्यावर टाकला आहे, संघटना या ठिकाणी वाढवायचा. पक्षाचा विश्वास पूर्णपणे विश्वासपात्र ठरेल माझ्याकडून, असंच मी काम करेल. या विभागामध्ये प्रत्येक घरामध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता निर्माण करण्याचं कार्य आम्ही आजपासूनच हातात घेतलं आहे. त्यामुळं पुढील काळामध्ये तुम्हाला इकडे माझ्या घाटकोपर पूर्व विभागामध्ये काम करताना तुम्हाला जाणवेल शिवसेना कुठपर्यंत पोचली म्हणून.
सर, येत्या निवडणुकीमध्ये मुंबईचा महापौर तसेच मुंबईवरती शिवसेनेचा एक भगवा फडकवावा अशी त्यांची प्रत्येकाची इच्छा आहे. आपलं कार्य कसं असेल?
शिवसेना बाळासाहेबांची, शिवसेनेची, शिवसेनेचाच महापौर मुंबई महानगरपालिकेवर बसणार. पक्षनेते, मुख्य पक्षनेते आमचे एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखालतीच येणारा महापौर मुंबईमध्ये कार्यरत असेल.